लोकशाही गेली तर मी बोलू शकणार नाही तर मला तुरुंगात सुशीलकुमार शिंदे यांचं मोठं विधान भाजप सत्तेवर आल्यावर देशातील लोकशाही धोक्यात येणार आहे देशात हुकुमशाही येणार असल्याचे विरोधक वारंवार म्हणत आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यावर स्पष्टीकरण दिलं आहे देशात हुकुमशाही येऊ शकत नाही असं मोदी म्हणाले मात्र तरीही विरोधकांकडून त्याबाबत वार वारंवार बोललं जातं आहे आज देशाचे माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी मोठं विधान केले देशात हुकुमशाही आली तर मी बोलू शकणार नाही असं सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय सोलापूर येथील प्रचार सभेत बोलताना त्यांनी हे विधान केलं आहे आपल्या देशाच्या पंतप्रधानांना आपण दहा वर्ष मोठ्या मताने निवडून दिलं त्यांना आता सत्तेची चटक लागली आहे या निवडणुकीत हुकुमशाह विरुद्ध लोकशाही अशी लढत होणार आहे मोदींना हुकुमशाही आणायची आहे आपल्या देशातून लोकशाही गेली तर मी बोलू शकणार नाही आम्ही तर मंत्री होतो आम्हाला सर्वात आधी जेलमध्ये जावं लागेल असंही सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलं आहे काँग्रेसने कर्नाटकात फतवा काढून रातोरात आरक्षण बदललं आहे काँग्रेसने मुस्लिमांना ओबीसी आरक्षणात घेतलं आहे असा गंभीर आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला होता मोदी यांचा हा आरोप सुशीलकुमार शिंदे यांनी खोडून काढला आहे मोदी म्हणतात ते सगळंच खोटं आहे आम्ही म्हणतो ते खरं आहे

आणि माझ्यासहित आपल्या सगळ्यांचे प्रश्न जे पार्लमेंट मध्ये मांडणार मी कुठे जातो तर आपले जे प्रश्न आहेत ते मोदी साहेब सगळ्या भाषणामध्ये शेतीच्या प्रश्नाविषयी ते बोलतात पाण्याच्या प्रश्नाविषयी ते बोलतात विद्यार्थ्यांच्या प्रश्नांच्या विषयी ते बोलतात वेगाने नष्ट करावी म्हणून दोन कोटी लोकांना नोकऱ्या देणार म्हणून सांगितलं दहा वर्ष झाले दहा मध्ये दहा दा वीस वीस कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या असत्या तरी पण एकाही नो माणसाला नोकरी ना दिली नाही उलट आहे त्या नोकऱ्या काढून घेण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आपने सोलापुरा अन्य वैज्ञानिक संगीतल इस शिव कुमार शिंदे जी होम मिनिस्टर हैं और है, तो जरूर होम मिनिस्टर हैं उनके साथ ये सशस्त्र दलों का कार्यवाह है कि यह लाख सही उनके हाथ के नीचे है और उनको ये करवेस्टिंग में देते हैं यहाँ से सोलापुर तो जहाँ उनका लोकांनी टाळ्या वाजवल्या आणि ते म्हणाले हो नाही मला माहिती होत बोलाची कधी भाग होणार ते कारण एवढ्या मोठ्या उंचीवर एकोणतीस हजार फुटाच्या उंचीवर हिमालयावर असा हँडलूमचे कपडे घालून तिथं टिकाव लागू शकतो का सैन्याचा त्याच्याकरता मुलांची निर्मिती केली पाहिजे पण त्यांनी सांगितलं जोरात मी ऐकलं आणि दहा वर्षात एक इंच देखील कापड आपल्या सोलापूरचं त्यांनी घेतलं ते नेहमी या ठिकाणी फेकण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना लोक आता त्या भाषेत त्यांना म्हणायला लागले आमचे पंतप्रधान ते काहीतरी असं या पढ़ना पूर्ण तया वाचा फोडण्याच्या शरद कोणी ना एवढ्या मोठमोठ्यानं जोरात फोडण्याची शक्यता राहणार नाही विचार रा पोट देण केले मोठा मी समजू शकतो आणि सुचला आहे देशांतपणानं सगळे प्रश्न म्हणतात दोन भिन्न प्रवृत्ती आहेत <coughs> पण दोन भिन्न प्रवृत्ती देखील आपल्या समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता अष्टप्रहार अशा प्रकारचा प्रयत्न करतात आज देशात मोठी अडचण आहे आपल्या देशाचे पंतप्रधान ज्याला आपण दहा वर्षापूर्वी मोठ्या मताने निवडून दिलं त्यांना सत्तेची आता छटक लागलेली कारण दहा वर्षामध्ये त्यांनी कसं तरी कधी नोटाबंदी केली कधी आणखी काय केलं अशा प्रकारे त्यांनी हे सत्ता चालवण्याचा प्रयत्न केला आणि आता आपल्या हातातून हे सत्ता चालू नये प्रयत्न करतात आणि या निवडणुकामध्ये खरा प्रश्न आहे हुकुमशा विरुद्ध लोकशाही हुकुमशाही आणायची आहे आपल्याला लोकशाही आणायची आमच्या इथे जर लोकशाही गेली ना शरद कोणी बोलू शकतील बोलू मी बोलू शकेल आम्ही इतर मंत्री होतो त्यामुळे पहिल्यांदा आम्हाला जेलमध्ये जावं लागेल पण मित्र हो हा लढाम लोकशाहीचा की हुकुमशाहीचा आपण लढणार आहोत आणि ज्या देशामध्ये हुकुमशाही कुठल्याही प्रकारे घडणार नाही याची तुरगाटपा या निवडणुकीला आपण भारताच्या पार्लमेंट मध्ये पाठवणार आणि ती पाठवण्याकरता जयंत तयारी तुम्ही केली आहे आपल्या दक्षिण सोलापूर मधले ने सगळे नेते इथं आलेले आहेत दिलीप राव आमदार होते तेही आले त्यांना भाजन करा म्हटलं तर ते बोलले नाही ते मला वेळ झाला आहे आणि तुम्हालाही बोक लागलेली म्हणून ते म्हणत म्हणतात नाही पण या दक्षिण सोलापूर मध्ये उत्तर सोलापूरचा फार थोडा भाग येतो नदी काढता संपलं बिरो रिपोर्ट एसबीएल मराठी सोलापूर